त्यांनी दबावाची फिकीर केली नाही, त्याबद्दल भारतीय लष्कराचे विशेष करून आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतोय. आणि त्यावेळेला जो काही एक मोठा विषय आपल्या देशामध्ये राष्ट्रभक्तीचा निर्माण झाला होता की पाकिस्तान हे आपलं शत्रू राष्ट्र आहे किंवा पाकिस्तानशी कोणतीही संबंध ठेवू नयेत, पण आज दुर्दैवानं पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्याकरता IPLच्या माध्यमातून असेल म्हणा किंवा आज जे काही सामने एशिया कपच्या माध्यमातून असेल BCCI त्या ठिकाणी आयोजित करते. त्या ठिकाणी आमचं म्हणणं होतं पक्षाच्या वतीनं आदरणीय उद्धवजींनी या ठिकाणी सांगितलं होतं किंवा आदित्य साहेबांनी पण सांगितलं होतं, जर हे शत्रू राष्ट्र आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेच्या वेळेला कटेंगे बटेंगेचे नारे देणारे जे सगळे हिंदुत्ववादी लोक होते ते आज का बोलत नाहीत हा त्यांना माझा सवाल आहे. क्रिकेट खेळलं कसं चालतं की आपले शीर्षस्थ नेते आहेत, त्यांचा चिरंजीव BCCIचा अध्यक्ष आहे म्हणून काय बोलायचं नाही, असं जर काय आपण त्यांचे अंधभक्त असू तर आमचं काय म्हणणं नाही. परंतु हा देश स्वाभिमानी आहे, ही भारत माता स्वाभिमानी आहे आणि म्हणून आमचा पूर्ण निषेध आहे पाकिस्तान बरोबर. आज नव्हे कधीच या संदर्भातले कधी हल्ले किंवा अड्डे तिथले उद्ध्वस्त करत नाही. एक मित्र राष्ट्र म्हणून जर ते राहत असतील तर जरूर क्रिकेट खेळूया. आम्हाला क्रिकेटमध्ये राजकारण आणायचं नाही, परंतु मला असं वाटतं आता क्रिकेट हा खेळ नसून त्या ठिकाणी गॅम्बल किंवा एक मोठा जुगार आहे आणि त्याच्यामध्ये करोडो रुपयाचा IPL असेल किंवा हे सामने जे खेळतात त्याच्यामध्ये वेस्टेड इंटरेस्ट तिथल्या निरनिराळ्या उद्योगपतींचा असतो आणि निरनिराळ्या जे इव्हेंट मॅनेजर लोक आहेत आणि त्यामुळं हा सगळा देशनिष्ठा बाजूला ठेवून पैशासाठी जर आज भारतीय क्रिकेट सामने तिथं खेळायला जात असतील ते चुकीचं आहे. आमचं आव्हान आहे सगळ्या जनतेला, याच्यामध्ये कुठलं राजकारण आणण्याचं कारण नाही. आणि म्हणून शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीनं आमची महिला आघाडी आहे, उद्या जसं ऑपरेशन सिंदूर झालं होतं आम्ही त्याचं स्वागत करतो, खूप चांगल्या पद्धतीनं केलं, परंतु आज ऑपरेशन सिंदूर करणारेच पाकिस्तानशी जर क्रिकेट खेळत असतील ती ती निषेधाची बाब आहे. आणि निषेध म्हणून आमच्या सगळ्या शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर उद्या आम्ही आंदोलन करतोय. उद्या 11 वाजता आंदोलन होईल. त्यामुळे सगळ्या महिला भगिनींना माझी विनंती आहे, रत्नागिरीतल्या पक्षाच्या पलीकडे जाऊन, राजकारणाच्या पलीकडे जाऊन की आज ह्याला विरोध करण्याकरता माझं कुंकू माझा देश किंवा आमचं राष्ट्र अशा प्रकारची एक मोहीम आम्ही उद्या करतोय. कृपा करून आपल्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी या. आम्ही मारुती मंदिरला उद्या 11, 11:30ला या संदर्भातला प्रोटेस्ट किंवा निषेध त्या ठिकाणी करणार आहोत. शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या महिला आघाडी फक्त त्याचा एक पुढाकार घेऊन नेतृत्व करणार आहेत. हा काही पक्षीय कार्यक्रम नाही, पक्षीय आम्ही नेतृत्व जरूर करतोय, पण हा राष्ट्राचा कार्यक्रम, सगळ्या देशांचा कार्यक्रम आणि राज्यकर्त्यांना हे कळलं पाहिजे की तुम्ही म्हणाल ते धोरण, तुम्ही बांधाल ते तोरण, असं वेळोवेळी सोयीस्करित्या हे होणार नाही. जर आपण पाकिस्तानला शत्रुराष्ट्र मानलेलं आहे तर या ठिकाणी क्रिकेट खेळणे आमची भूमिका आहे. आदरणीय उद्धवजींची, आदरणीय आदित्य साहेबांची सुद्धा भूमिका आहे, संजय राऊत साहेबांनी भूमिका आहे, त्याच भूमिकेशी आम्ही ठाम आहोत. तर जनतेनं, विशेष करून महिलांनी, सगळ्या समाजानं याच्याकरता उद्या प्रतिकात्मक सिंदूर म्हणजे ज्याला आपण कुंकू म्हणतो ते त्या ठिकाणी आपण जर घेऊन आलात, ते सगळे एकत्रितरित्या करून ते आम्ही जे देशाचे राज्यकर्ते आहेत त्यांच्याकडे पाठवणार आहोत की त्यांना कळलं पाहिजे आज की सगळी जनता तुम्ही म्हणेल तशी नाही आहे. ही लोकशाही आहे, हा देश स्वावलंबी आहे आणि स्वाभिमानी आहे. आणि म्हणून हे सुद्धा उद्याचं जे आहे माझे कुंकू आणि माझा देश माझं राष्ट्र या आंदोलनामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची मी सगळ्यांना विनंती करतो.